महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र हादरला. अल्पवयीन मुलीला शेतात नेऊन अत्याचार, नंतर केली हत्या. खेड तालुक्यातील मांजरेवाडी येथील घटना. पुण्यातील खेड तालुक्यातील मांजरेवाडी या गावात धक्कादायक घटना घडली आहे. येथे 12वीमध्ये शिकणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. नराधमाने अल्पवयीन मुलीला शेतात नेत तिच्यावर दोन वेळा लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पीडित मुलीच्या कुटुंबियाशी संवाद साधला. या घटनेबाबत माहिती देताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, खेड तालुक्यातून घटनेसारख्या घटना घडू नयेत म्हणून सोमवारपासून शाळेतील मुलीसोबत संभाषण करण्याच्या सूचना बीट मार्शल दामिनी पथकाला दिल्याची माहिती दिली आहे. खेड तालुक्यात घडलेल्या घटनेशी संबंधित आरोपीला अटक केली आहे. आरोपीचे चार्जशीट तात्काळ दाखल करून गुन्हा फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचू, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. समाजात अशा नराधमांना जागा नाही, ही एक विकृती आहे. आरोपी व्यक्ती ही ओळखीची व्यक्ती आहे आणि समाजामध्ये 90% अत्याचार हे ओळखीच्या लोकांकडूनच होत आहेत. त्यामुळे ओळखीच्या लोकांवर सुद्धा विश्वास ठेवू नये, असं आवाहन रुपाली चाकणकर यांनी केलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, खेड, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.